दिनांक तीस जून रोजी नाशिक येथील परिमंडळ दोनमधील पोलीस स्टेशनकडील तेहतीस फिर्यादी यांना गुण्यातील पाच कोटी सात लाख बहात्तर हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय श्री संदीप कर्णिक पोलिस आयुक्त नाशिक शहर यांनी गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल हा जप्त करून लवकरात लवकर सन्मानाने परत करण्याचे निर्देश होते त्या अनुषंगाने परिमंडळ दोन मधील सातपूर अंबड इंद्रनगर उपनगर नाशिक रोड व देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे विभागीय सायक पोलीस आयुक्त प्रभारी अधिकारी मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी मुद्देमाल कारकुन यांनी आपापले पोलीस स्टेशनला एकूण पाच कोटी सात लाख बहात्तर हजार चारशे पंच्याऐंशी मुद्देमाल त्यात सतरा मोटारसायकली चार रिक्षा दोन ट्रक तोळे सोन्याचे दागिने आणि दोन फोन असा मुद्देमाल फिर्यादी यांना सन्मानाने परत करण्यात आलाय मौल्यवान वस्तू मुद्देमालाचा नाशिक पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळून दिल्याबद्दल फिर्यादी यांनी पोलीस अधिकारी कर्मचारी यांचे आभार मानून शुभेच्छा दिल्या काल माननीय पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ दोन अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुण्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता याच्यामध्ये जवळजवळ पाच कोटी सात लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे याच्यामध्ये एकवीस तोळे सोने आहे सतरा मोटरसायकली आहेत चार रिक्षा आहेत दोन मोठे ट्रक आहेत एक जेसीबी पोकलँड मशीन आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये दे समावेश आहे सदर कामगिरी ही परिमंडळ दोन अंतर्गत असणारे दोन्ही ए सी पी सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे ऋतसंकलन विभाग एबी बी न्यूज नाशिक